नमस्कार सर्व ताईंना, तर कसे आहात सर्वजण? तर बघा अथर्व लागला आहे सायकल वगैरे खेळायचं म्हणून, तर सायकल त्याने आता बघा घेऊन शिना चाललेला आहे. एक फेरी मारून येतो मम्मी असं म्हटला. आणि सायकल वगैरे बघा तो घेऊन आता गेला आहे बाहेर, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये बघा. मग आता खूप दिवस झालं त्यानं सायकल वगैरे चालवलेली नव्हती, सायकल ठेवूनच होती. आमचे जे गावातलं घर आहे तिकडे होती सायकल. मग एक 2-3 दिवस झालं त्याने इकडे आणून वगैरे ठेवले. आणि त्याच्यानंतर जेव्हा इथं मुलं वगैरे सायकल फिरवत असतात त्यावेळेला तो गावातल्या घरी असायचा, सायकल इथं आणून ठेवलेली होती. मग आज म्हटलं मम्मी एक फेरी काढून येतो सायकलीची, आणि मी लागले होते व्हिडिओ वगैरे काढायला. आणि बघा तो लागला आहे फिरवायला सायकल वगैरे. आणि आपले जे समोर दिसते ते पावट्याचे जे वेल आहे ते किती छान असे आलेत बघा, एकसारखाच असा गुच्छा आलेला आहे एकाच ठिकाणी. बाकीचे जे आहेत लांब लांब असे आलेले आहेत. आणि तो मला विहिरीमध्ये दाखवत होता मम्मी काहीतरी आहे म्हणून, कारण विहिरीच्या पाण्यामध्ये विरूळ, साप, बेडक्या असे काही बरेचसेच असतात, त्यामुळे त्यापैकीच त्याला काहीतरी दिसलेलं असणार आहे, त्यामुळे तो मला दाखवत वगैरे होता. पण मी बघितलं मला काही दिसलं नाही आहे, त्याला दिसलं होतं. कारण मध्यंतरी विहिरीच्या काठाला एक मोठा असा साप येऊन उन्हाला म्हणजे असा झोपलेला होता. आणि जेव्हा आपली चाहूल लागली त्यावेळेला तो लगेच सुरकीनं असा गेला. असे भरपूर साप वगैरे निघतात, त्यामुळं तो जेव्हा इकडे तिकडे करतो त्यावेळेला जरा लक्ष वगैरे ठेवावं लागतं. आणि बघा तो आता लागला आहे सायकलवरचे जे फेरे आहेत ते काढायला. मग त्यामुळे ते मी बघत उभा राहिले होते, व्हिडिओ करत होते. आणि आमच्या बघा जनावरांना वगैरे जे आहेत तर त्यांना वाटते म्हशींना वगैरे की मी वैरणच टाकायला आले की काय. त्यांना जरी गोट्यापर्यंत माणूस एखादं गेलं तर त्यांना वाटतं की वैरणच टाकतात की काय असं वाटतं जनावरांना. तर अथर्व बघा एक दोन वेडं काढतो घराकडे येतो, एक दोन वेडं काढतो घराकडे येतो, त्याचं आपलं चालूच होतं फेऱ्या काढायच्या वगैरे अशा. आणि आम्हाला जे हे जे कागद तुम्हाला समोर दिसतोय तो आम्हाला केंद्रामध्ये दिलेला आहे, कारण आमच्या केंद्रामध्ये स्वामी समर्थांच्या दुसरा वर्धापन दिन आहे. पण प्रत्येकांच्या घरी काही नाही काहीतरी समस्या असतात, अडचणी, वाद विवाद, कुणाची मुलं हट्टी असतात ऐकत नाही, नोकरी संबंधित कुणाचं लग्न ठरत नाही, त्याबद्दल जी काही आपल्याला अडचणी आहे ते जे सांगलीचे जे सेवेकरी येणार आहेत त्यांना आपण विचारू शकतो. त्यामुळे रविवारी दुसरा वर्धापन दिन आहे. 2 वर्षे झाले आमच्या केंद्रामध्ये चालू होऊन शिना, त्यामुळे बघा ही सगळी अशी माहिती दिलेली आहे त्यांनी. एक कागदाची जे एक एक प्रत आहे ते दिलेली आहे. अथर्वनं बऱ्याचच घेतलेलं आहे वाटण्यासाठी प्रत्येकाच्या घरोघरी. अशा पद्धतीने बघा ही आहे पालखी सोहळा वगैरे आहे रविवारी. अभिषेक वगैरे स्वामी समर्थांचा वगैरे आहे, सारामृत वगैरे वाचणं, आरती, या सगळ्या गोष्टी रविवारी आहेत. तर अथर्वचं बघा कसं चाललंय. संध्याकाळचं वातावरण जर म्हणायला गेला तर खूप छान असं वातावरण झालं या, कारण पावसाने विश्रांती दिली. कारण कसं होत होतं, आभाळ यायचं, पाऊस यायचा, पुन्हा ऊन पडायचं, पुन्हा पाऊस यायचा, असं हे चालू होतं. व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.